कर्जत तालुक्यामध्ये 16 ऑगस्ट रोजी दहीहंडी उत्सव मोठ्या उत्सवात पाहायला मिळाला. गोविंदा गोपालांचा जल्लोष, सांस्कृतिक कार्यक्रम, गाण्यांची मैफिल, मान्यवरांचे मांदी आली तसेच गोविंदा आला रे आला या जल्लोषामध्ये कर्जत तालुक्यात दहीहंडी उत्सव पाहायला मिळाला असून नेरळमध्ये टोकरे फाउंडेशन व शिवसेना शिंदे गट आयोजित दहीहंडी उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी नेरळमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मैदान ब्राह्मणाळी येथे 1,31,131 रुपयाची मानाची दहीहंडी फोडण्याचा मान विठ्ठल रखुमाई पथक आनंदवाडी नेरळ यांना मिळाला. हा उत्सव साजरा करताना थर लावून सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांकरता रोख बक्षिसे देण्यात आली. दहीहंडी हा पारंपरिक उत्सव असला तरी तो एक साहसी खेळ आहे. या कार्यक्रमासाठी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी उपस्थित राहून गोविंदा पथकांना प्रोत्साहन दिले. या दहीहंडी उत्सवात सूर नवा ध्यास नवा भावेश खाडे तसेच सुप्रसिद्ध मराठी मालिकांमधील स्टार प्रवाह फेम तू ही रे माझा मितवा फेममधील शर्वरी जोग व अभिजित आमकर या कलाकारांनी आपली कला सादर केली. महाराष्ट्राच्या लोककलेचा नृत्याविष्कार आकर्षक नृत्याने प्रेक्षकांचे मनोरंजन तसेच गाण्यांच्या सुरांनी या उत्सवात येणारे गोविंदा पथक बेधुंद झालेले पाहायला मिळाले. याचबरोबर उत्तम असा साऊंड तसेच नेत्रदीपक रोषणाई या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या दहीहंडी उत्सवाचे आयोजक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश टोकरे तसेच शिवसेना शिंदे गट व टोकरे फाउंडेशन नेरळ आणि सर्व शिवसेना पदाधिकारी, टोकरे फाउंडेशन मंडळाचे पदाधिकारी यांच्या विशेष प्रयत्नातून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती पाहायला मिळाली. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.